महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्या सर्वांना माहिती आहे की मुंबईमधील आझाद मैदान या ठिकाणी जरांगे पाटील यांचं मराठा समाजासाठीच्या आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणावरती एक चिघळण्याची अवस्था आपल्याला सुद्धा दिसून येते. पण याच पार्श्वभूमीवरती एक शब्द फार महत्वाचा त्यामधला आरक्षण, जे की या देशामध्ये सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी म्हणून भारतीय संविधानानं आरक्षण नावाचे एक साधन निर्माण केलं. पण हे साधन आज किती मोठं त्यामध्ये गुंतागुंत निर्माण करताय या सबंध देशामध्ये आपल्याला सगळ्यांना चांगल्या रीतीने माहिती आहे. म्हणून आपण याच विषयावरती थोडं चर्चा करूया की नेमकं आरक्षण जे आतापर्यंत फक्त एक भीक म्हणून समजलं जात होतं, त्या आरक्षणाचं महत्व काय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चर्चा करूया आपण विजय मुंडाळे सर यांच्याशी. सर, नेमकं आरक्षण जे आपण म्हणतोय की भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष आज लागू होऊन झाले. प्रस्तावनेमध्ये आपण सांगतो की सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय, न्यायाच्या गोष्टीच्या संदर्भात चर्चा करतो. मग आरक्षण जे निर्माण केलं आपण तर त्याचा उद्देश काय आहे आणि हे कसा सफल होतोय आणि हे कुठे घेऊन जाणार आहोत आपण सर?
समाजातला जो दबलेला घटक आहे, म्हणजे जो शोषित आहे, हे तेव्हाची त्यांची कल्पना असेल. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय दिसलं असेल जेव्हा संविधान लिहिलं असेल, त्यांचा किती तो अभ्यास असेल, तर आपण आता ते सगळ्या लोकांना माहीत आहे. मूळ मुद्द्यावरती तुम्हाला मला चर्चा करायची होती.
हम्म. बरोबर.
आपला मूळ मुद्दा होता, हे हे राहू द्या की संविधानाला संविधान हे फार प्रोटेक्ट आहे शोषित घटकासाठी.
बरोबर. आहे, बरोबर.
ते नसतं तर काय झालं असतं, म्हणजे बराबरी, समानता हा शब्द कदाचित आपल्याला समजलाच नसता.
बरोबर. बरोबर.
समानता येणारच नाही. इतकं मोठं आरक्षण असल्यावर समानता जर येत नाही तर तशी कशी येईल समानता?
बरोबर.
तर तो विषय जाऊ द्या. आरक्षण दिल्यावर म्हणजे ओबीसी, विदर्भातला ओबीसी जो इथे पाटील म्हणून, मराठा म्हणून जी जमात होती, तेव्हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख इथलं नेतृत्व करत असताना त्यांना बाबासाहेबांचे ते विचार, तो मसुदा, ते सगळं समजलं. त्यांनी इथल्या काही विदर्भातल्या लोकांना अति तातडीने कन्वर्ट करून टाकले की तुम्ही तातडीने ओबीसी बना. काय दूरदृष्टी असेल भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांची की त्यांनी या विदर्भातल्या लोकांसाठी हे ब्रह्मास्त्र त्यांना देऊन दिलं, त्यांच्या लेकराबायांना सुखी केलं, त्यांना इतकं करून दिलं की आज आपण जर बघितलं, शिवाजी संस्था असो, बाकीचं असो, प्रायव्हेट सेक्टर असो, जिल्हा परिषद असो, असो शासकीय सेक्टर असो, ओबीसी मध्ये पॉलिटिकल लिंकने आणि अभ्यासाने इथल्या प्रस्थापित मराठा कुणबी समाजाचे बरेचसे असे अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर सगळे आज नोकऱ्यांवर तुम्हाला दिसतात. इथे ते दिसले नसतात.
बरोबर.
इथे जर ते नसते तर आज यांची परिस्थिती काय राहिली असती? तर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांची कल्पना किंवा त्यांचे विचार अधिग्रहित करण्याची बुद्धिमत्ता हा विषय महत्वाचा होता. दुसरा विषय महत्वाचा होता अक्षर आपला आजचा की जे व्हीजेएनटी आहे आणि जो इथला ओबीसी आहे याला ह्या सत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्षात हे आरक्षण आपल्यासाठी काय आहे बा, आपण किती टक्के याच्यात आहोत हे समजलं नाही.
हम्म. समजलेलंच नव्हतं.
आमचा आजचा खरा मुद्दा असा होता की इथले व्हीजेएनटी आणि ओबीसी यांना दिलेलं आरक्षण कळलं नाही आणि जरांगे साहेब मागून राहिले. या आरक्षणातून, या आरक्षणाच्या आंदोलनामधून आम्ही आज किंवा मी स्वतः अक्षराव मला असं वाटते का जरांगेंना धन्यवाद द्यायला पाहिजे.
आणि ते बोलले नाही. बिलकुल.
मी त्यांचं समर्थन करणार नाही कारण तो ज्युडिशियली विषय आहे, न्यायव्यवस्थेचा आहे, मी त्यांचं समर्थन करणार नाही.
बरोबर.
परंतु त्यांनी ज्या लोकांना आरक्षण मिळालेलं आहे याची जाणीव करून दिली का हे किती महत्वाचं असतं.
बरोबर.
त्यांचे लेकरं जेव्हा तिथे रडून राहिले का आम्हाला नोकरी लागत नाही, इथे फुकटात नोकरी लागली तर हा नोकरीवर जात नाही. मी आता अमरावतीमध्ये राहतो, मी पीडीएमसी मध्ये असे कर्मचारी आहेत जे लागलेले आहेत, रोडवर फिरतात, नोकरीवर जात नाही.
बरोबर.
काही जिल्हा परिषदचे अधिकारी बारमध्ये बसतात, म्हणजे या नोकरीचाही दुरुपयोग करतात आणि त्यांना नोकऱ्या लागून नाही राहिल्या. तर हा महत्वाचा आहे. तर व्हीजेएनटी ओबीसीच्या लोकांना हे आयतं मिळालेलं तरी आपण भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा फोटो घरात लावत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घरात लावताना आपल्याला चीड येते.
हे दुर्दैवी वास्तव आहे आपल्या.
हे दुर्दैवी आहे. म्हणजे इथल्या तुम्ही सर्वे करा, तुम्ही इथल्या तमाम मराठा वस्ती जी आहे आपली विदर्भातली किंवा ज्याला आपण कुणबी म्हणतो त्यांच्या घरामध्ये जा, क्वचित घरं असे दिसतील तुम्हाला की ज्याच्यामध्ये ज्यांच्या घरामध्ये डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा फोटो आहे, ते मानतात पण फोटोही असे हजारो लोक आहेत.
हो. बरोबर. बरोबर.
इथली संख्या विदर्भामध्ये प्रस्थापित नेते आहेत. इथे बेलोरा विमानतळ झालं त्याच्या नावाच्या वेळेस कोणी आंदोलन केलं नाही. तर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या विचारावरती आपण आहो का बा हे महत्वाचं.
हा
आणि इथल्या भटक्या समाजाला ओबीसीला खऱ्या अर्थानं आरक्षण समजलं नाही तर इथल्या ओबीसी आणि इथल्या व्हीजेएनटी समाजाने जरांगेचं धन्यवाद करावं की जरांगेनं ते जाणीव करून दिली. आज लाखाचे मोर्चे जर तिथे आहे, संडासला जागा नाही, पाणी प्यायला जागा नाही, पाऊस चालू आहे, कपडे भरून राहिले, अशा आणि रक्तपात होण्याची शक्यता ते मराठा आंदोलक म्हणतात का आम्ही मरू नाही तर मारू. म्हणजे युद्धासारखी स्थिती जर आंदोलनाची आहे तर आरक्षणासाठी युद्ध होतात, आरक्षणासाठी लोक मरतात, लोकांचा बळी जातो, याला आरक्षण म्हणतो. ज्यांना दिलं रे बाबा त्यांना त्याची समज नाही.
त्याची किंमत.
तर म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्याला धन्यवाद करायचे होते मनोज जरांगे पाटील यांचे. म्हणजे आयकॉनिक पर्सन आहे, एका छोट्या असामान्य माणसानं ही क्रांती करून दाखवली. असदुद्दीन ओवैसी असे म्हणाले होते की कोण आहे वो दिवाना, कौन है वो दीवाना पगला इतने लाखों लोग लेके वहां पर बैठा है. तर त्यांच्या आंदोलनातलं हे सगळं गुण आपल्याला समाजासमोर न्यायचं होतं, त्यांचं धन्यवाद करायचं होतं. आणि मग उरला विषय, रश्मी शुक्ला म्हणतात, व्यवस्था म्हणते त्या महासंचालक आहे आणि गृह खातं, दरवर्षी गणपती येतो, संदल येतो, विविध सण येतात, चौवेचाळीस लागू आहे, जमाव करता येत नाही.
बरोबर.
जरांगे पाटलांनी या व्यवस्थेच्या चिंध्या करून टाकल्या, त्याचंही समर्थनच आहे.
बरोबर.
आज डीजी नाही सीपी सारखे रस्त्यावर फिरून राहिले, त्यांची त्यांची ते ड्युटीज आहे, पण त्यांचा लॉ अँड ऑर्डर त्यांनी विस्कळीत करून टाकला. दबाव लोकतंत्राचा जो आहे तो या इथल्या व्यवस्थेपेक्षाही मोठा आहे. हा लोकतंत्राचा दबाव ज्या दिवशी लोकांना समजेल, हा एक संदेश आहे जरांगे पाटलाच्या माध्यमातून लोकांना दिसून राहिला आणि लोक आज लाईव्ह टीव्हीवरती ते सगळं बघून राहिले. ही सगळी वास्तविकता आहे.
आणि खरं म्हणजे एक आणखी दिसून येत आहे की प्रस्थापित व्यवस्थेच्या विरुद्ध कसं लढावं हे आपल्याला आणखी एक अण्णांच्या नंतरचे आंदोलन दिसून येते असं म्हणायला हरकत नाही.
खूप दिवसानंतर सांगतो मी तुम्हाला अक्षर, तुम्ही खरा एकदम म्हणजे जवळचा मुद्दा केला. अण्णाला आर एस एस म्हणून प्रेझेंट केलं की बा हे आर एस एसचं आंदोलन होतं आणि जरांगे पाटलांना काही बा मराठा शक्ती त्यांच्या मागे असं, मराठा शक्तीने काहीच होत नाही, लोकांची शक्ती त्यांच्या मागे उभी आहे.
बरोबर.
जरांगे पाटलाच्या मागे लोकांची शक्ती उभी आहे.
आज मुस्लिम समुदाय त्यांच्या सोबत आहे हे सुद्धा एक मानलं महत्वाचं आहे.
अरे तमाम लोक त्यांच्यासाठी कोणी जेवण, कोणी काही पॅराशूट, काय काय लागन, छत्र्या, हा म्हणजे तुम्ही अपेक्षा नाही करू शका, गाड्या स्वतःच्या, झेंडे, हे काही नुसतं प्रश्न असा आहे का मोठे साखर कारखानदार असेल, सगळं असेल, किती देऊन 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 लोकांचा सहभाग महत्वाचा आहे.
बरोबर.
उगाचच कोणी आरोपही लावू नये. आणि जेवढे जरांगे महत्वाचे आहे, कधी कधी असं वाटते की तेवढेच फडणवीसही महत्वाचे आहे. या फडणवीस असल्याने कदाचित एक तर फडणवीसांचं ते डोकं असेल की त्यांनी लोकांना आरक्षण काय बघा रे बाबा ओबीसींनो, मला तर कधी कधी संशय येतो, मी नाही करायला पाहिजे, माझं बोलणं योग्य नाही ते, परंतु मला असं वाटते की फडणवीसांनी ही जाणीवच करून दिली का रे तुम्हाला दिलेलं आरक्षण समजलं नाही काय?
हम्म. समजून बरोबर. बरोबर.
म्हणजे बाबासाहेबांनी अप्रत्यक्ष बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण तुम्हाला समजलं नाही का?
अप्रत्यक्षरित्या
बघा आता जरांगे कसे आरक्षण मागून राहिले आणि बघा आरक्षण म्हणजे काय, तर जाणीव करून दिली या शोषित घटकाला ही जाणीव.
या
तुम्ही बघा ना किती असे तांड्या वस्तीवरचे लोक आहे, व्हीजेएनटीच्या सुतार, बेराळ, वंजारी, धनगर, तेली, माळी, नावी, या लोकांना समजच नाही आहे ओबीसीची.
समजच. बरोबर.
हे जर ओपन मध्ये असता असले असते तर काय झालं असतं? कारण यांच्याकडे राजकारण नाही, यांच्या घरामध्ये आमदार खासदार नाही, यांच्याकडे संस्था नाही, तर मग हे लागले कुठं असते? आज ओबीसी आहे म्हणून ते त्यांच्या संस्थेत लागतात. सोसायटी आहे, साखर कारखाना आहे, तिथे ओबीसीचं आरक्षण असतो, त्याच्यात संचालक घ्यावा लागतो. तर आपण बाकी आता सविस्तर एखाद्या वेळेस तो घेऊया.
चर्चा करता येईल.
सगळ्यात महत्वाचं होतं जरांगे पाटलाचं अभिनंदन, त्यांनी आम्हाला आरक्षण समजून सांगितलं.
आणि सोबत देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा अभिनंदन, की त्यांनी ओबीसीचं आरक्षण काय आहे किंवा एस एस टीचं आरक्षण काय हे समजून म्हणजे महत्व त्यांनी समजून म्हणजे जाणीव करून दिली असं
यास यस, आभार. म्हणजे आता मी समजा शंभर टक्के ज्यांना व्हीजेएनटीला कोणाला तीन पर्सेंट आहे, साडेतीन पर्सेंट आहे, चार पर्सेंट आहे, जे चार पर्सेंट मध्ये लागतात, या चार पर्सेंटची जाणीव आणि ओबीसीच्या सत्तावीस टक्क्याची जाणीव जेव्हा करून दिली ना, तर जरांगे पाटलाचं अभिनंदन आणि देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा अभिनंदनच.
धन्यवाद.